नमस्कार, स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे श्रावणी सोमवार आणि श्रावणी सोमवार म्हटलं की उपवास हा सगळ्यांचा असतोच आणि उपवास असला की खिचडी करायला लागतेच. तर आपण खिचडी न करता वेगळाच पदार्थ करणार आहे, मस्त असे थालीपीठ करणार आहे उपवासाचेच, ते पण कुठलीही तयारी न करता. नाहीतर साबुदाणा भिजायची गरज नाही आणि काहीच करायची गरज नाही आपल्याला, झटपट असे कमी वेळेमध्ये आपण थालीपीठ करणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे ना एक वाटी इतका साबुदाणा घेतलेला आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी ना ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर साबुदाणा आहे ना हा मस्त असा लालसर रंग येईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर आहे ना तो थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. बघू शकता इथं आहे ना पावडर तयार करून घेतली आहे. तुम्हाला जर पावडर चाळून घ्यायची असेल ना तर चाळून पण घेऊ शकता, पण मी बारीक केलेली आहे त्यामुळं एकदमच बारीक पावडर झाली तर चाळली नाही. इथं घेतलेली आहे अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. हिरवी मिरची घ्यायची आहे, ठेचलेली हिरवी मिरची आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. एक उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. बटाटा जो आहे ना तो थोडासा मोठ्या आकाराचा आहे आणि छोटे आकार असतील तर दोन बटाटे घेऊ शकता तुम्ही. इथं एक वाटी साबुदाण्यासाठी एक मोठा बटाटा किंवा दोन छोटे बटाटे, अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट लागतो. तर आता बटाटा थंड झाल्यानंतर ना सोलून घेऊन तो किसून टाकायचा आहे. आणि हे थालीपीठ आहे ना झटपट कमी वेळेत आणि कुठलीही पूर्वतयारी न करता मी आत्ताच केले आणि आत्ताच व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आता आपण जो बटाटा घेतला आहे तो किसून घेऊ. आणि खूप गरम होता त्यामुळे हातही खूप भाजत होते, पण मी गरम गरम असतानाच मस्त असा किसून टाकला आहे. बटाटा आता किसून घेऊ. तर पहा इथं बटाटा किसून झालेला आहे. आणि आता ते ना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा त्याचा मऊ असा गोळा तयार करायचा आहे. आणि थोडंफार पाण्याची गरज पडते, म्हणजे जास्त नाही पण दोन चमचे इतकं पाणी लागतं, ते पण आहे ना पाणी कोमट करून घाला थोडंसं, म्हणजे थंड पाण्याने काय होईल थोडेसे कडक होतील, त्यापेक्षा आहे ना थोडंसं कोमट पाणी घाला. कोमट पाण्याने ना मस्त असे होतात छान. तर आपण डो पण तयार करून घेतलेला आहे आणि आता लाटायला घेऊ. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे.
तर पहा छान असा आपला पराठा तयार झालेला आहे. आणि आता पॅनवरती ना तेल किंवा तूप घालायचं आणि मस्त दोन्ही साईडनी हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आमटी करण्यासाठी ना लगेच एकीकडं काय करायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचे, हिरवी मिरची आणि शेंगदाणे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. एकदम म्हणजे वाटणच तयार करायचं आहे आमटीसाठी. आपण इतर बटाट्याची आमटी वगैरे करतो त्या पद्धतीने बटाटे आमटी पण करू शकता तुम्ही, पण आपण ऑलरेडीच बटाटा घातलेला आहे याच्यामध्ये आणि वेळ नसतोच, तर त्यामुळं साधी सिंपल आमटी याच्यासोबत खूप टेस्टी लागते. तर पहा छान तेल लावून दोन्ही साईडने आपण हा पराठा भाजून घेतलेला आहे उपवासाचा. याला तुम्ही धिरडे पण म्हणू शकता, आमच्याकडे पण धिरडेच म्हणतात आणि फुगत पण असतात बरं का ते. बघा दुसरा पण टाकून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण सगळे हे इथं धिरडे जे आहे ना थालीपीठ करून घेऊ. एका वाटी साबुदाण्यामध्ये ना चार असे थालीपीठ झाले छोटे छोटे. त्यानंतर आमटीची मी सांगितलं जे तुम्हाला शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं मस्त वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि फोडणी देऊन घ्यायची आहे. तो काय व्हिडिओ मी दाखवला नाही, पण फक्त वाटण तयार केलेलं दाखवलं. आणि आता आमटी बघा तर झालेली इथं मस्त उपवासाचे धिरडे आणि आमटी तयार आहे आपले. थोडा जरी व्हिडिओ आणि थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल ना तर एक कमेंट करा छोटीशी, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.